पण ती वाहून गेली ना, माती पण पूर्ण टाकून नाही दिली, माती पण पूर्ण नाही टाकून दिली.
वाहून गेली त्याला जबाबदार आम्ही आहेत का? कोण म्हणते माती पूर्ण त्याच्यावरून गाड्या बिड्या गेल्या, सगळं झालं, नाही गेल्या गाड्या.
कंप्लेंट करा ना, कंप्लेंट करा ना.
काय कंप्लेंट करायचं तुमच्यावरती? सात बार दाखवा.
विचारणारा तू नाही, लक्षात घे. आता मी केलेलं स्वतः स्वतः करून घेतलाय माझ्या स्वतःसाठी, हा कोणी मला करून दिलं नाही. तर सरपंच जबाबदार. मला सरपंचाने आतापर्यंत रखडवलाय, माझा व्हिडिओ काढून व्हायरल केलाय काय?
झाले का त्यावेळेस? माणसं समोर आहेत तुमच्या, अरे वादे तुम्हीच केले.
नाही नाही, तुम्ही क्लिअरच करून घ्यायचा ना रस्ता.
कोणी वाद केले? कोणी वाद केले?
आम्ही कधी अडचण आणली होती तुम्हाला?
कोणी वाद केले?
आम्ही तुम्हाला अडचण आणली का?
इकडे सुनील सांगा.
आम्ही तिच्यामुळे नाही बोललो, नाही नाही, आम्ही तिच्यामुळे बोललो नाही.
तो बरा झालाय, तो बरा झालाय. तो
आमचा प्रश्न मग बरं चांगला पुरवठा झाला, सगळ्यांना चांगला पुरवठा होईल.
सरपंचाने व्हिडिओ व्हायरल केला ते बरं झाले, आम्हाला पण तो चांगला पुरावा झाला. हा बरोबर, असू दे ना, सगळ्यांना चांगला पुरावा. मग तुमचं काय म्हणणं, आमच्यामुळे तो रस्ता वाहून गेलाय का?
ऐका ना एक मिनिट, हो, ऐका एक मिनिट, ऐका एक मिनिट, थांबा, जाऊ द्या.
हो,
मला सांगा, पुलाचं काम अपूर्ण आहे का पूर्ण झालेलं आहे?
आमच्यामुळे
अपूर्ण आहे, अपूर्ण.
बरोबर, ठीक आहे.
पूर्ण न झालं.
न झालं पूर्ण.
आमच्यामुळे तो रस्ता वाहून गेलाय का? तुमचं म्हणणं आहे का?
अहो मग नंतर दगडी लावून दिल्या नाही ना.
मला काय म्हणायचं, तुम्ही रस्ता केलाय ना, पण
अहो पण भरत फायनल झालीच नाही, त्याच्या आधीच
मग केलंच ना.
भर झाली ना, मग आम्ही तुम्हाला करून नाही दिला का रस्ता?
वाद झाले दादा.
वाद कोणी केले?
रस्ता ए थांब, तू थांब, तू
हा?
वाद कोणी केले?
होता का त्यावेळेस तिथं?
नाही ना, मी त्यांना विचारलं, मी त्यांना विचारले, तुला नाही विचारलं.
तू थांब, तू थांब, तू थांब. रस्ता क्लिअर आम्ही करून नाही दिला का
वाद करायचा
वाद कोणी केले?
रस्ता?
तू होता का तिथं?
मी नव्हतो, मी नव्हतो,
तिथं रस्ता आम्ही करून नाही दिला का?
बरं मी काय म्हणतो, ऐका, थांबा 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 एक
लावू नको,
मी
मिनिट.
फक्त माती टाक.
मग टाकली का नाही माती?
नव्हतो. वाद कोणी केले? मी त्यांना विचारतो.
अरे पण ती वाहून गेली ना, त्या माती पण पूर्ण टाकून नाही दिली, माती पण पूर्ण नाही टाकून दिली.
मग वाहून गेली त्याला जबाबदार आम्ही आहेत का? कोण म्हणते माती पूर्ण त्याच्यावरून गाड्या बिड्या गेल्या, सगळं झालं, नाही गेल्या गाड्या? मला तुम्ही सांगा.
अहो पण त्याला दगडी लावायच्या राहिल्या ना तिकडून
कुठं गाड्या गेल्या? तिथं पण
मग तुम्ही का नाही लावून
पाण्याचा
खाली खड्डा होता.
घेतलं त्यावेळेस?
ऐका ऐका, आता ऐका ना, उत्तर काहीच नाही निघत त्याच्यात.
अहो त्यावेळेस
उत्तर काय निघत त्याच्यामध्ये?
काय अर्ज दिलाय? काय अर्ज काय दिलाय?
उत्तर काय जर तुमचं क्षेत्रच नाही तुमचं, तर तुमचं काय कंप्लेंट करायचं तुमच्यावरती?
काय निघत नाही तर तू माझ्या कंप्लेंट करा ना, कंप्लेंट करा ना, कंप्लेंट करा ना. नाही तर कोणत्या, हा कंप्लेंट करा.
त्यांचं म्हणणं कंप्लीट करा बुवा, मग नाही निघत तर आता.
हा
कंप्लेंट करायची काय करायचं? त्यांचं क्षेत्र त्यांनी दाखवलं पाहिजे ना आपल्याला, का तो माझा सातबारा आहे भाऊ, हे
हा ना, हा ना.
माझा सातबारा विचारणारा तू नाही, लक्षात घे.
दाखवा तुमचा सातबारा दाखवा. मग अहो मी नाही, मग हे इरिगेशन सांगते ना का इरिगेशन हात आहे, लोकांना दिसतंय सगळं.
व्हेरिफिकेशन मग ते व्हेरिफिकेशन सांगत, तू नको सांगू.
नाही नाही, मग तुम्ही ज्यावेळेस हे रस्ता झाला का नाही त्यावेळेस तुम्ही रोखातून दिला ना.
हा रस्ता मी केलेला स्वतः स्वतः करून घेतलाय माझ्या स्वतःसाठी, हा कोणी मला करून दिलं नाही, हेही तुम्हाला सांगू.
आणू नका तुम्ही उगाच, बरोबर का नाही?
मागणी काय नेमकी सांगा, तुमची काय मागणी नेमकी?
हा माझी मागणी काही नाही, माझ्या फक्त शेतीत कोणालाही मी काम करू देणार नाही.
हां, नाही नाही, आता जो मग आता ही जर जमीन म्हणताय तुम्ही इरिगेशनची आहे हे म्हणतात ग्रामस्थ म्हणतात इरिगेशन जमीन आहे, काय नक्की काय सत्य नक्की काय?
तर ते हेच आहे का ही
नाही शक्य.
थांबा एक मिनिट.
पूर्णतः जमीन इरिगेशनची, इथं कोणाची वैयक्तिक मालमत्ता नाही.
हां
इथून पूर्ण एकवार केलेली शेळकेवाडीपर्यंत एकवार झालेली जमीन आहे पूर्णतः.
हां
पण चला दोन माणसं कमी करतात नाही का, अजून धरण झालं नाही, लोक करतात तर करून देतात.
हां
आमचं काय म्हणणं आहे, ज्या रस्त्याला आज यांनी चर खाल्लाय बरोबर का नाही,
मला काय म्हणायचे,
हां.
याचा असेल त्यांनी मोजणी करावा किंवा काय गोष्टी करावा नाही का.
ऐकून घे, तू ऐकून घे रे.
इरिगेशनचं असेल इरिगेशन यांनी कंप्लीट द्यावं ना.
इरिगेशन साहेबांना फोन केला, इरिगेशन साहेब आम्हाला बांधारा इथं, बांधाराचा हात दे,
येतील ना, येतील ना,
हां, बरोबर.
इरिगेशनची हात दे नाही.
येतील ना बाबा, दाखवून देतील ना, ते सांगतील ना.
मग तुमची नेमकी मागणी नेमकं काय आहे बुवा नक्की?
माझी मागणी काही नाही, माझी सरकारचं मागणी आहे, कलेक्टरपर्यंत मागणी आहे.
हां हां
ही माझी जमीन संपादन केली ना, याची कशी केली याचा मला पुरावा द्या.
हां. मग ही तुमची संपादन केली, तुम्हाला याचा तुला मोबदला भेटला का नाही?
नाही का बोलतो मी,
काहीच भेटला मोबदला?
ठेकेदारांनी काम चालू केले, बरोबर काय?
हां.
त्याचं काम चालू आहे त्याचं.
मग मी का बोलतो याला कारण आहे ना.
आज त्याचं काम युनिट सगळं आणलंय त्याने. आज त्याला जर मदत करायचं सोडून इथं जर विरोध करत असेल त्याला 2 रुपये मला सांगा, त्याने आज JCB आणले, सगळं ट्रॅक्टर आणले, यंत्रणा आणली त्यांनी, आणि त्याला विरोध करता म्हणजे हे कुठंतरी
मी नाही विरोध करत बाबा, हा काय गरज आहे विरोध करायचं? त्यावेळेला मी विरोध केला का त्या ठेकेदाराला विचार. त्यावेळेला मला बाबा तुझं कोण होतं का त्यांचा आणखी कोण होतं ठेकेदार?
ठेकेदार इथंच आहे समोर आहे.
मी काय आता यांनी चाल,
ते चकवे होता, चकवे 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 चक ऐकून ते घ्या तुम्ही.
ऐका ना, एक मिनिट ऐका ना, तो त्यांचं थोडं थोडं काम आहे, तेवढं काम होऊ द्या.
हा
बाकी तुमचं असं तुम्ही तुम्ही शासनाकडे तुम्ही पाठपुरावा करा ना तुम्ही.
त्याला सरपंच जबाबदार. मला सरपंचाने आतापर्यंत रखडवला, माझा व्हिडिओ काढून व्हायरस केलाय काय? मला इज्जत नाही का?
पण तुम्ही बाकीच्यांना वेठीस नका ना धरू.
कोणाला तुम्हाला एकटी धरत असलं तर माझा काही संबंध नाही आणि तुमचा माझा वादही नाही.
हा सर, तुम्ही सरपंच मला बाकीच्या नका भेटी जरूर.
ते सरपंच जाते तुम्हाला सगळं.
आम्ही तंटा मग त्याला संबंधित पण आलो विषय बॉस कुठंतरी मार्गी लागेल म्हणून.
तंटामुक्ती आलेत ना, तंटामुक्ती अध्यक्षाने ते अर्ज येतो पहिला द्यावा, तो कसा रस्त्याचा संदर्भात होतो. तुम्ही कुठल्या अर्जाची त्याला मला अद्याप उत्तर दिलं नाही. ते तुम्ही कुठल्या कुठल्या
दिलाय अर्ज, पण समजूनच घेत नाही तर आम्ही तरी काय करणार?
ऐकून घ्या, कुठल्या कार्य गावकऱ्यांना तुम्ही संबंधित घ्या ना, गावकऱ्यांना सांगा ना.
नाही आपण ते गावकरी आपण दोन वेळा आलो, कोणी गावकरी थांबवत नाही तर आम्ही काय करणार त्याला?
मग नाही त्याला मी काय करू? त्याला मी काय, मी गावकऱ्यांच्या पाया पडू का?
हो, पण आता त्याचं काम चालू 10 लाखाचं, एवढं
घेतला पाहिजे सगळ्यांनी.
फक्त काम माझ्या जमिनीत फक्त काम करायचं नाही.
पर्यटक येतात इकडं. तुमच्या जमीन आहे, पण आमचं काय म्हणणं आहे त्याचं काय का पण करायचं?
मला काय काम आहे त्याच्याशी? ते देतील ना, तो सरपंच देईल ना.
कोण म्हणतो तुमची जमीन आहे ती? अहो आपल्या इरिगेशन वाल्यांना फोन लावला होता आम्ही,
ला आणा ना इथं बोलून घ्या,
हो, लावा फोन, इरिगेशन यांना फोन लावा,
इरिगेशन वाल्यांना फोन लावला होता, इरिगेशन वाल्यांना फोन लावतो.
बोलून घ्या.
जागा कोणाची ते लगेच सांगतो तुमच्या छत्री जरा बरोबर.
हा कोण चालू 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 लाव, येऊ दे, इरिगेशन आलं येऊ दे.
लावा इरिगेशन फोन लावा. अहो जमिनीचं एक वर्ष झालेलं आहे ना
कोण म्हणते?
मग.
तुम्ही म्हणताय.
हां,
हा दाखव पुरावा, त्याचा पुरावा दाखव ना मला.
लावा त्यांना फोन चला.
अहो, बंधाऱ्याखाली तुम्ही खोदकाम केलंय म्हणजे तुम्ही जर का इरिगेशनची हद्द आहे नाही. हा
अरे बाबा, इरिगेशनच्या हात नाही, जमीन माझी आहे, माझ्या जमीन मी केली.
कशी काय जमीन तुमची मला लागेल इरिगेशन कोणाचं?
दे ना, तू देतो का पुरावा त्याचं? तू माझा पुरावा तू विचारणार मला नाही.
तुम्ही द्या ना पुरावा, तुमच्या सातबारा दाखवा एखादा. अहो तुम्ही स्थानिकांना उगाच तुम्ही काहीतरी विरोध करता या गोष्टीला, मग
ते इरिगेशनवाले येऊ दे ना ते.
हा थांबा ना, इरिगेशन साहेबाला फोन लावा.
इरिगेशनच्या साहेबांना फोन लावतो येतात तेवढे लोक इथं तिकडे येतात, 2 रुपये कमी तर बघा कमू द्या ना लोकांना.
हा बोलो बोलो, हा लाव जर बाबा. मग लोकांना काय आम्ही काय अडवलंय का कोणाला?
मग तुम्ही आता लोकांची पण अडवणूक इथे गाड्या जात नाही.
कोणाची अडवणूक केली? कोणाची अडवणूक केली?
चार मी काय म्हणतो, तुमची जागा तुम्ही पार्किंग चालू करा, लोकांना पार्किंगचे पैसे घ्या.
मला पार्किंग करायचीच नाही, मला पार्किंग करायचीच, नाही, त्यावेळेला करणारच नाही.
उगाच तुम्ही कसं चरखान त्या रस्त्याला तुम्ही उगाच त्या ठेकेदाराला काम चालू आहे ते काम बंद केलं तुम्ही.
मला मला
अध्यक्ष बोलत नाही.
थांब थांब, अध्यक्ष तुमचा अर्ज द्या,
अरे अध्यक्ष बोलत नाही बोलू सदस्य मी, मला बोलायचा अधिकार आहे. मग मी काय
अध्यक्ष
तुमचा
चुकीचं बोलतो का दोष
अध्यक्ष
अर्ज दिलाय का नाही?
देतोय मला सांग.
अध्यक्ष
हा
सहा ऐक
अर्ज
हा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.